गेवराई तालुक्याचा मनोज जरांगे पाटील आहे कोण्या वाघिणीचा.
जरांगे पाटील आहे कोण्या वाघिणीचा, जरांगे पाटील आहे कोण्या वाघिणीचा.
ए, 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 गरीब घराण्यात त्यांचा जन्म झाला, आई बापाच्या पोटी नरसिंह जन्माला. ए रक्षक झाला भक्त प्रल्हादाचा, रक्षक झाला भक्त प्रल्हादाचा. मनोज जरांगे पाटील आहे कोण्या वाघिणी.
जरांगे पाटील आहे कोण्या वाघिणीचा, जरांगे पाटील आहे कोण्या वाघिणीचा.
ए, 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 ए माझ्या वाघिणी, काय पुण्य केलं असेल हो? ए माझ्या वाघिणी, जिजामातेच्या भगिनी, ए माझ्या वाघिणी, जिजामातेच्या भगिनी, या मातीला दोन वीर दिले दोघिनी, या मातीला दोन वीर दिले दोघिनी. ए! अवतार आहे हा छत्रपतीचा. टाळी बजाव, मानावं लागेल. अवतार आहे हा छत्रपतीचा. मनोज जरांगे पाटील आहे कोण्या वाघिणी, मनोज जरांगे पाटील आहे कोण्या वाघिणी. गणेश बाबा.
जरांगे पाटील आहे कोण्या वाघिणीचा, मनोज जरांगे पाटील आहे कोण्या वाघिणीचा.
काय झालं पुढं? मराठ्याच्या मुलासाठी काय करायचं याला? अरे वरचे नेते, आताचे नेते, भरीती पोते, गरीब रोते, भुके सोते, मराठ्याच्या लेकराचा कधी कधी विचार केला का रे? आपल्या नुसत्या घोषणा देतात, येऊन येऊन येणार कोण, तुमच्याशिवाय आहेच कोण. ती काळाची गरज नाही आता बाबा. हे शतका मराठ्याच्या मुलासाठी यांनी क्रांती केली मोठी, तुम्ही रहा रे माझ्या पाठी, मी मरण तुमच्या सा.
वा वा वा.
तुम्ही रहा रे माझ्या पाठी, मी मरण तुमच्यासाठी.
मी मरण तुमच्यासाठी.
यलगार केला, यलगार आहे या भगत सिंगाचा, यलगार आहे हा भगत सिंगाचा. मनोज जरांगे पाटील आहे कोण्या वाघिणी, मनोज जरांगे पाटील आहे बोले.
मनोज जरांगे पाटील आहे कोण्या वाघिणीचा, मनोज जरांगे पाटील आहे कोण्या वाघिणीचा.
संसार नाही पाहिला, संसार नाही पाहिला. अरे, आम्ही एक दिवस घरी नाही गेलो तर आमची बायको तीन बाऱ्या फोन करते, कुठे आहेत तुम्ही? संसार नाही पाहिला, हा झगडतच राहिला. 2 एकर जमीन गेली, याची किडनी खराब झाली. 2 एकर जमीन गेली, याची किडनी खराब झाली. ए, साक्षीदार आहे इंडियाच्या नकाशाचा, साक्षीदार आहे इंडियाच्या नकाशाचा, मनोज जरांगे. चल चल. मनोज जरांगे
पाटील आहे कोण्या वाघिणीचा, जरांगे पाटील आहे कोण्या वाघिणीचा.
चला. काय राव? मुकणे साहेब, अरे शांततेत वातावरण चालू आहे राव. सराटी आंतरवाली गावामध्ये शांतता, किती शांतता, किती गोड वातावरण. पण अचानक दृष्ट लागली हो, आपल्या या कार्यक्रमाला दृष्ट लागली. अचानक फोन आला, तेथे झाला लाठीचार, तेथे झाला लाठीचार, बंदुकीचे गोळीबार. आपलेच हरामखोर, त्यांनी कृत्य केलं घोर. चले. हात मोडले, डोके फोडले, तेथे रक्ताचे सडे पडले. काय गुन्हा केला होता? तेथे रक्ताचे सडे पडले. रडू लागला, रडू लागला सिंह सह्याद्रीचा. मनोज जरांगे पाटील आहे कोण्या वाघी. बोल, बोल, बोल.
पाटील आहे कोण्या वाघिणीचा, मनोज जरांगे पाटील आहे कोण्या वाघिणीचा.
ए, अरे सारे लोक, पुढारी लोक तर येऊ लागले, असं कुठंच घडलं नव्हतं. आमदार खासदार लाल दिव्याच्या गाड्या, त्यात एक शकुनी मामा मधात घाली काड्या.
वा, वा.
आमदार खासदार मंत्रिमंडळ, त्यात दोन नाही आले पापी चंडाळ.
क्या बात है!
नाही आले रे.
वा.
चले. ए, क्रोध वाढला. कोण आहे रे आपल्याला? अशी वेळ पुन्हा नाही, 100 वर्षांनी येईल. क्रोध वाढला सर्व महाराष्ट्राचा. मनोज जरांगे पाटील कोण्या वाघी. बोल, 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 बोल रे. मनोज
जरांगे पाटील आहे कोण्या वाघिणीचा, मनोज जरांगे पाटील कोण्या वाघिणीचा.
मनोज जरांगे बोला.
कोण्या बागी जरांगे पाटील कोण्या बागी.
ए, ए, ए. काय पोट्टा पोट्टा गल्लीचा, लय गरीबाचा लेकरू आहे राव हे. ए पोट्टा गल्लीचा बीडची.